Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक बारा मधील काँग्रेसच्या उमेदवार स्वालिया बागवान यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. बागवान यांनी प्रभागात पदयात्रा काढून आपली भूमिका नागरिकांसमोर विशद केली. दरम्यान श्री म्हसोबा देवालय आझाद मंडळाच्या वतीनं स्वालिया बागवान यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. काँग्रेसच्या हात चिन्हावर प्रभाग क्रमांक बारा मध्ये उभ्या असलेल्या स्वालिया बागवान यांना सर्व स्तरातून वाढता पाठिंबा मिळतोय. सुशिक्षित, सुजाण, सुसंस्कृत उमेदवार असलेल्या स्वालिया बागवान यांना मतदारांची पसंती मिळतीये. रोज प्रभागातील विविध परिसरांमध्ये पदयात्रा काढून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं नियोजन स्वालिया बागवान यांनी केलंय. या दरम्यान आज त्यांनी टाउन हॉल, राजेबाग स्वार परिसर आणि बुधवार पेठेतील काही परिसरामध्ये पदयात्रा काढली. यावेळी बागवान यांचं मतदारांनी उत्स्फूर्त स्वागत केलं. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली सर्व वचनं पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध असून मतदारांनी आपल्याला साथ द्यावी असं आवाहन स्वालिया बागवान यांनी केलंय. दरम्यान श्री म्हसोबा देवालय आझाद मंडळाच्या वतीनं स्वालिया बागवान यांना जाहीर पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलंय. मंडळाचे अध्यक्ष विराज ओतारी, किशोर मिरजकर, नंदू ओतारी, सचिन घोटणे, प्रकाश लांडगे, उमेश देसाई, अभिजित ओतारी, दर्शन ओसवाल, प्रथमेश चिंचवाडकर, मयूर देसाई यांच्यासह मंडळाच्या अनेक कार्यकर्त्यांनी पाठिंबा देत स्वालिया बागवान यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार केलाय. या पाठिंब्याबद्दल रहीम बागवान यांनी कृतज्ञता व्यक्त करत मंडळाचा विश्वास सार्थकी लावणार असल्याचं सांगितलंय.